जय भीम मित्रांनो, डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी जीवनामध्ये जरी संघर्षमय जीवन जगलं असलं तरीसुद्धा त्यांचं आपल्या घरावर किती अफाट प्रेम होतं हे या कथेतून आपणाला नक्कीच समजून येणार आहे. हे कथानक त्यांच्या प्रिय पत्नी रमा म्हणजेच डॉक्टर Babasaheb प्रेमाने रामू असं म्हणायचे. तर मित्र, हे कथानक दोघांच्या प्रेमाची साक्ष देणारं हे कथानक आपल्यासमोर मी मुद्दामहून वाचून दाखवत आहे. नक्कीच हे कथानक वाचल्यावर तुम्हाला हे कथानक खोटे आहे असे वाटेल, परंतु जगदीश ओहोळ यांच्या फेसबुक वॉलवरून हे कथानक निवडलेलं आहे आणि हे सत्य आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका. इसवी सन एकोणीसशे पन्नासच्या काळात रमाबाई राजरत्नच्या वेळी गरोदर होत्या. तेव्हा फॅमिली डॉक्टर उदगावकर यांनी रमाईंना हवापालट करण्यासाठी मुंबईबाहेर कुठेतरी ठेवण्याचा सल्ला दिला. नेहमीच रमाईच्या प्रकृती बरी नसल्यामुळे बाबासाहेबांनी यावेळी तिची खूप काळजी घ्यायची असं ठरवलं होतं आणि म्हणूनच त्यांनी हवा पालटण्यासाठी रमाईला सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरजवळ शेटफळवावी येथे ठेवायचा निर्णय घेतला. तेथील वसतिगृह निंगप्पा ऐदाळे हे बाबासाहेबांचे एकनिष्ठ अनुयायी चालवत होते. तेथे बाबासाहेबांनी आपण सहकुटुंब आले. वातावरण खूप निसर्गमय होते. तेथे आजूबाजूला पंचवीस एकरहून जास्त वरच जमीन होती. सकाळी Babasaheb त्या शेतात फेरफटका मारायला जात तेव्हा त्यांच्या लक्षात आलं तिथं हरिण, ससे, इतर प्राणी व पक्षी अतिशय मोठ्या प्रमाणात आहेत. तेव्हा एक दिवशी आपण शिकारच करावी असं बाबासाहेबांच्या मनात आलं. निंगप्पाला त्यांनी तसं बोलूनही दाखवलं. वसतिगृहात बोर्डिंग संरक्षणासाठी एक बंदूकही होती, ती बाबासाहेबांनी मागून घेतली. हातात बंदूक घेऊन शिकारीला चाललोय हे सांगायला Babasaheb रमाईकडे गेले आणि हातात बंदूक घेतलेल्या व शिकारीला निघालेल्या बाबासाहेबांच्याकडे पाहून रमाईला हलकंच हसू आलं व त्या म्हणाल्या, अहो साहेब, तुम्हाला शिकारीची सवय नाही, तुम्ही बंदूक कधी चालवलेली नाही, उगीच दुखापत करून घ्याल. Babasaheb ही शांतपणे हसत हसत रमाईला उत्तर दिले, अगं रामू, मी अनेक बड्या बड्या लोकांची शिकार केली आहे, तेव्हा तू काळजी करू नकोस. आपला नवरा किती हट्टी व निग्रही आहे, मनात ठरवलं म्हणजे साहेब करणारच.
हे माहीत असल्याने रमाई गप्प झाल्या व मानेनेच होकार दिला. सदैव हातात पेन आणि पुस्तक असणारा ज्ञानवंत खांद्यावर बंदूक अडकवून झपाझप पावलं टाकत होता. हे सोबत चालणाऱ्या निंगप्पाला विलक्षण वाटत होतं. भारदस्त व्यक्तिमत्व भारदस्त व्यक्तिमत्व असणाऱ्या बाबासाहेबांच्या पावलांनी व हालचालांनी गवत झाडझुडपांचा आवाज होत होता. त्या आवाजाने ससे, हरण, चिमण्या, होले, पारवे उडायला व धावायला लागायचे. इतक्यात एक हरणाचा कळप उड्या मारत जाताना दिसला. त्यातील एक हरणावर बाबासाहेबांनी नेम धरला व बंदुकीचा खटकाही ओढला. बंदुकीचा बार उडला, पण बंदुकीचा दस्ता बंदूक चालवायचा सराव नसल्यामुळे बाबासाहेबांच्या हनुवटीला लागला. खांद्याला जोरदार धक्का बसला. हनुवटीतून रक्त यायला लागलं आणि तिकडे हरणांच्या कळपाने धूम ठोकली. पण बंदुकीच्या आवाजाने एक पाडस मात्र बिथरलं होतं त्या गवतात. ते अडखळत कोलमडत त्याला उठून धावता येईना. सारा कळप निघून गेला. ते अधिकच घाबरलं होतं. बाबासाहेबांचं लक्ष त्या पाडसाकडे गेलं आणि बंदूक सोडून बाबासाहेबांना व निंगप्पा धावत त्या पाडसाकडे गेले. बाबासाहेबांनी त्याला उचलून घेतलं. त्यांचे केविलवाणे डोळे बघून बाबासाहेबांचं अंतकरण द्रावलं. त्यांची व त्याच्या आईची ताटातूट झाली हे शून्य त्यांच्या मनात टोचू लागलं. पण कळप निघून गेला होता. त्या पाडसाला पोटशी धरून Babasaheb वसतिगृहात आले. पाडस बघून सारी मुलं जमा झाली आणि कोणीतरी बोललं, बाबासाहेबांच्या दाढीतून रक्त येते. रमाईंना हे समजलं आणि रमाई धावतच बाबासाहेबांच्याकडे आले. हातात एवढंसं पाडस घेऊन एका हाताने दुसऱ्या खांदा चोळत बाबासाहेबांना रमाई समोर अपराध्यासारखे उभे राहिले. हातातलं पाडस थरथर कापत होतं. त्याला बाबासाहेबांनी रमाईच्या हवाली केलं आणि ते बघतच राहिलं. रमाईचा स्पर्श होताच पाडस शांत स्थिर झालं आणि रमाईचा हात चाटू लागलं. आईजवळ स्थिर व्हावं तसं पाडस रमाईजवळ रमलं. रमाईनं पाडसावरून हात फिरवला, त्याला शांत केलं. आज जाऊन रमाईनं हळद घेऊन आली आणि ती हळद बाबासाहेबांच्या हनवटी जखमेला लावली आणि हसत हसत म्हणाल्या, मोठ्या मोठ्यांची शिकार करणारे आमचं साहेब या पाडसानी मात्र चेहरा पाडूनच बसले. Babasaheb हळव्या मनाने होते. पुन्हा पुन्हा त्या पाडसाकडे पाहून त्यांचं मन गलबलून येत होतं. पण रमाईच्या हातात गेल्यावर पाडसाला आई मिळाल्याचा आनंद बाबासाहेबांना वाटला. रामू, याला आपण मुंबईला घेऊन जाऊ, असं Babasaheb तिला म्हणाले. हळव्या बाबासाहेबांना जपणारी आभाळाची सावली माझी रमाई एका हाताने पाडसाला धीर देत होती आणि दुसऱ्या हाताने बाबासाहेबांची जखम भरत होती. कायम स्वतः जखमा झाकून Babasaheb व समाजाच्या जखमा भरणारी माझी माऊली Mata ramai होती, Mata ramai होती. जय भीम मित्रांनो, हे कथानक नक्कीच आपणाला आवडलं असेल तर आपण धम्मदानरूपी एक सबस्क्रायबर आणि एक कमेंट करायला विसरू नका. कथानक इथंच थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.